अन गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी, माझ्या देवी आईला जायचं मला द्यावं दळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी, माझ्या देवी आईला जायचं मला द्यावं दळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी. संसारात माझं बाई लागना ध्यान, अंबा आईसाठी माझं झुरतया मन. संसारात माझं बाई लागना ध्यान, अंबाबाईसाठी माझं झुरतया मन. स्वयंपाक करता पदर गेला जळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी, देवी आईला जायचं मला द्यावं दळूनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी, देवी आईला जायचं मला द्यावं दळूनी. धुनी भांडी करताना आठवण येती, भुरळ पाडते ग मला अंबाची मूर्ती. धुनी भांडी करताना आठवण येती, भुरळ पाडती ग मला अंबाची मूर्ती. पाया पडते मी विघ्न जाते पडूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी, देवी आईला जायचं मला द्यावं दळूनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी, देवी आईला जायचं मला द्यावं दळूनी. अंबाबाईला जाण्याची आशा माझ्या मनी, नाही कधी चुकली हो दादा माझी वारी. अंबाबाईला जाण्याची आशा माझ्या मनी, नाही कधी चुकली नवरात्राची वारी. जोगवा वाढीन अंबेला अंबा दरबारी, जोगवा मी वाढीन अंबाबाईला अंबा दरबारी. अंबाबाईला जायचं मला द्यावं दळूनी, देवी आईला जायचं मला द्यावं दडुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळुनी, गिरणीवाले दादा काय बघता वळुनी. अंबाबाईला जायचं मला द्या हो दडुनी, देवी आईला जायचं मला द्या हो दडुनी, अंबाबाईला जायचं मला द्या हो दडुनी.